मागील व्हिडिओमध्ये आम्ही ग्राहकांचे ऑर्डर कॅन्सलेशन्स, अशा कॅन्सलेशनची कारणे आणि ते टाळण्यासाठी मेट्रिक्स आणि उपाय हे कव्हर केले. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला रिटर्नचे व्यवस्थापन आणि ONDC नेटवर्कवर अशा रिटर्नचे व्यवस्थापन कसे करावे याबद्दल सांगणार आहोत आणि ग्राहकांकडून आलेल्या रिटर्न्सचा मागोवा ठेवून आणि वारंवार येणाऱ्या कोणत्याही समस्यांचे समाधान करू. जेव्हा एखादे उत्पादन ग्राहकाला वितरित केले जाते तेव्हा विक्रेता खालील परिणामांची अपेक्षा करू शकतो. 1. ग्राहक उत्पादनासह समाधानी असल्यामुळे उत्पादन स्वीकारतो आणि रिटर्न विंडो बंद केली जाते. 2. वितरण झाल्यानंतर रिटर्न. कधीकधी ग्राहकाला एखादे उत्पादन परत करण्याची इच्छा असू शकते आणि तसे करण्याची अनेक कारणे असू शकतात. कारण उत्पादन कॅटलॉगमध्ये दाखवलेल्या उत्पादनाशी जुळत नाही, कारण त्यांना मिळालेल्या उत्पादनाचे नुकसान झाले आहे. या रिटर्न्सला रिटर्न आफ्टर डिलिव्हरी असे म्हणतात. आणि मग आपल्याकडे तिसरा परिणाम आहे, रिटर्न बिफोर डिलिव्हरी. जेव्हा एखादे उत्पादन ग्राहकाला वितरित केले जात नाही कारण ग्राहकाने ऑर्डर स्वीकारण्यास नकार दिला किंवा लॉजिस्टिक्स Seller Network Participant किंवा ऑफ नेटवर्क लॉजिस्टिक्स ग्राहकापर्यंत पोहोचण्यास किंवा कनेक्ट करण्यात सक्षम नव्हते किंवा ग्राहकाचा पत्ता चुकीचा आणि अपूर्ण होता आणि त्यामुळे वितरण होऊ शकले नाही. या रिटर्न्सना return before delivery or RBD म्हणतात. चला तर मग अशा रिटर्नचे व्यवस्थापन करण्यासाठी काय मार्गदर्शक तत्वे आहेत ते जाणून घेऊ. जेव्हा उत्पादन वितरणानंतर ग्राहकाद्वारे रिटर्न सुरू केला जातो तेव्हा लॉजिस्टिक Seller Network Participant किंवा ऑफ नेटवर्क लॉजिस्टिक्स भागीदार उत्पादन पिकअप करतील आणि विक्रेत्याला परत वितरित करतील. मात्र विक्रेत्याने सुरळीत रिटर्न हाताळण्यासाठी काही गोष्टी पार पाडण्यासाठी प्रक्रिया स्थापित केल्याची खात्री करणे आवश्यक आहे. या प्रक्रिया काय असू शकतात ते पाहूया. प्रक्रिया 1. कधीकधी परत आलेल्या उत्पादनाचे ग्राहकाकडून किंवा फॉरवर्ड किंवा रिव्हर्स ट्रान्झिटमध्ये नुकसान होऊ शकते. डिस्पॅचच्या वेळी विक्रेत्याने व्हिडिओ आणि इमेजेसच्या द्वारे योग्य उत्पादन आणि पॅकेजिंगची गुणवत्ता स्थापित करण्यासाठी पुरेसा पुरावा असल्याची खात्री करणे आवश्यक आहे. हे विक्रेत्याचे दावे स्थापित करण्यात मदत करते आणि एखादे नुकसान झालेले उत्पादन परत आल्यास पुरावा म्हणून वापरले जाऊ शकते. प्रक्रिया 2 मध्ये दोन शक्यता आहेत. 1. जर विक्रेत्यास रिटर्न ऑर्डर प्राप्त झाली असेल आणि बाहेरील पॅकेजिंगचे दिसून येणारे नुकसान झाले असेल जे चुकीच्या हाताळणी आणि उत्पादनाचे संभाव्य नुकसान दाखवते, तर logistic group of delivery document POD वर नमूद केले पाहिजे.
2. जर बाहेरील पॅकेजिंगला नुकसान नसल्यास, पण नंतर विक्रेत्याच्या लक्षात येते की वास्तविक उत्पादन किंवा ब्रँड बॉक्सचे नुकसान झाले आहे. दोन्ही प्रकारांच्या विक्रेत्याला सेलर नेटवर्क पार्टिसिपंट सोबत निर्धारित टाइमलाईनमध्ये तिकीट उभारणे आवश्यक आहे. निर्धारित टाइमलाईनच्या पलीकडे तिकिटे स्वीकारली जाऊ शकत नाही. सेलर नेटवर्क पार्टिसिपंट तुम्ही संबंधित विक्रेत्यासह या टाइमलाईन सेट करणे आवश्यक आहे. तसेच तुम्हाला लॉजिस्टिक्स सेलर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा ऑफ नेटवर्क लॉजिस्टिक्स भागीदाराकडे त्यांच्या समस्या मांडणे आवश्यक आहे. नंतर वाद टाळण्यासाठी विक्रेत्याने डिलिव्हरी एजंटच्या उपस्थितीत परत केलेल्या वस्तूची तपासणी करणे श्रेयस्कर आहे. तर या अशा प्रक्रिया आहेत ज्यांचे पालन विक्रेत्याने करणे आवश्यक आहे. विक्रेत्याने या प्रक्रिया समजून घेतल्या आहेत आणि त्यांची अंमलबजावणी केली याची सेलर नेटवर्क पार्टिसिपंटने खात्री केली पाहिजे. आता वितरण नंतर ग्राहकाकडून परत येण्याची काही कारणे आणि अशा रिटर्नचे व्यवस्थापन करण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे पाहूया. वितरणानंतर ग्राहकांकडून रिटर्न तपासणे आणि कमी करणे महत्त्वाचे आहे, कारण ऑपरेशन्सचा खर्च, लॉजिस्टिक्स खर्च आणि इन ट्रान्झिट हानीचा धोका असताना त्यांचा परिणाम शून्य विक्रीत होतो. वितरणानंतर ग्राहकाकडून रिटर्न येण्याची कारणे. क्रमांक 1, विक्रेत्याच्या चुकीमुळे चुकीचे उत्पादन वितरित केले जात आहे. हे कसे हाताळायचे? ऑर्डर पाठवण्यापूर्वी पॅकेजिंग भागीदारांसाठी एक चेकलिस्ट तयार करा आणि ती पॅकेजिंग जागेजवळ ठेवा. क्रमांक 2, ग्राहकांकडून मिळालेल्या उत्पादनाचे नुकसान झाले आहे, एकतर विक्रेत्यांद्वारे किंवा ट्रान्झिटमध्ये. हे टाळण्यासाठी नुकसान झालेल्या उत्पादनांची टक्केवारी तपासा. जर टक्केवारी जास्त असेल तर ते पॅकेजिंगच्या गुणवत्तेमुळे असू शकते. यासाठी पॅकेजिंग विभागाचा संदर्भ घ्या. जर पॅकेजिंग चांगले असेल पण उत्पादनाचे नुकसान झाले असेल तर लॉजिस्टिक्स लेव्हलचे नुकसान तपासा आणि लॉजिस्टिक्स सेलर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा ऑफ नेटवर्क लॉजिस्टिक्सकडे पाठवा ज्याचे नुकसान कमी आहे. क्रमांक 3, वितरित केलेले उत्पादन डिस्प्ले पेजवर दिलेल्या उत्पादनापेक्षा वेगळे आहे, दिसण्यात किंवा उत्पादन वैशिष्ट्यांच्या बाबतीत. कॅटलॉग डेटा आणि दिलेली माहिती तपासून हे दुरुस्त करा. काही जुळत नसल्यास वास्तविक उत्पादन माहितीशी जुळवण्यासाठी ते दुरुस्त करा. तसेच समान अंतरे नसल्याची खात्री करण्यासाठी संपूर्ण कॅटलॉग तपासा. क्रमांक 4, ग्राहकाकडून प्राप्त झालेले उत्पादन कार्य करत नाही. ब्रँडेड उत्पादनासाठी, डिफेक्टिव्ह उत्पादनांसाठी ब्रँड मार्गदर्शक तत्त्वे कोणत्याही समस्येसाठी ब्रँड हेल्पलाईन क्रमांकासह नमूद केलेली असल्याची खात्री करा. प्रदात्याने थेट निर्मात्याकडून मिळवलेल्या खाजगी लेबलसाठी एकतर्फी उत्पादन दोषासाठी प्रक्रिया स्तरावरील कारवाईची आवश्यकता नाही. पण जर दोषांची वारंवारता जास्त असल्यास उत्पादकांना गुणवत्ता सुधारण्याचा किंवा गुणवत्तेत सुधारणा होईपर्यंत विक्री थांबवण्याचा सल्ला द्या.
नंबर 5, ग्राहकाला संपूर्ण ऑर्डरचा फक्त एक भाग मिळाला आहे. हे टाळण्यासाठी डिस्पॅच करण्यापूर्वी पॅकिंग भागीदारांसाठी एक चेकलिस्ट तयार करा आणि ती पॅकेजिंगच्या जागेजवळ ठेवा. विशिष्ट प्रकरणासाठी ग्राहकाशी चर्चा करा आणि समस्या सोडवून बंद करण्यासाठी लवकरच पाठवल्या जाणाऱ्या उर्वरित ऑर्डरसह ते ठीक आहे का ते तपासा. क्रमांक 6, ग्राहकाला यापुढे उत्पादनाची आवश्यकता नाही, त्याने आपला विचार बदलला. या प्रकरणात काहीही केले जाऊ शकत नाही, त्यामुळे रिटर्नची टक्केवारी कमी असल्यास कोणत्याही कारवाईची आवश्यकता नाही. रिटर्न जास्त असल्यास विक्रेते उत्पादन केवळ प्रीपेड करण्याचे ठरवू शकतात. या कृतीमुळे ऑर्डर कमी होऊ शकतात, पण रिटर्न सुद्धा कमी असेल किंवा विक्रेता हे उत्पादन परत करता येणार नाही असे योग्य बनवू शकतो. क्रमांक 7, ही एक आकाराची किंवा फिटिंगची समस्या आहे. हे सहसा फॅशन श्रेणीमध्ये दिसून येते, जेथे उत्पादनाचा आकार ग्राहकांना फिट बसत नाही. येथे रिटर्न स्वीकारणे किंवा कोणत्या प्रकारचे कपडे किंवा घालण्यायोग्य यावर अवलंबून बदली करण्यास परवानगी देण्याचा सल्ला दिला जातो. उत्पादनासाठी आकार चार्ट अपडेट आणि अचूक असल्याची खात्री करण्यासाठी उत्पादन तपशील पेज तपासा. वितरणानंतर ग्राहकांच्या परत करण्यासाठी दोन परिस्थिती असू शकतात. त्या उत्पादनांसाठी जे परत करण्यायोग्य नाहीत, विशेषतः फिटिंगच्या समस्या आणि ग्राहकाचे मन बदललेली प्रकरणे वगळता सर्व प्रकरणांमध्ये ग्राहक अजूनही बायर ॲप्लिकेशन्सद्वारे समस्या उपस्थित करू शकतात. या सर्व प्रकरणांमध्ये तुम्ही नियामक ई-कॉमर्स नियमांनुसार रिटर्न किंवा रिफंड देणे बंधनकारक आहात. चुकीचे पॅकेज वितरित केले गेले, ग्राहकाला मिळालेल्या उत्पादनाचे नुकसान झाले आहे, ग्राहकास प्राप्त झालेले उत्पादन डिफेक्टिव्ह आहे. त्या उत्पादनांसाठी जे परत करण्यायोग्य आहेत, आधी नमूद केलेली सर्व परिस्थिती काही नवीन परिस्थितींसह शक्य आहेत. येथे ग्राहक थेट बायर ॲप्लिकेशन्सद्वारे रिटर्न विनंती करू शकतात. जर चुकीचे पॅकेज वितरित केले गेले, ग्राहकाला मिळालेल्या उत्पादनाचे नुकसान झाले आहे, वितरित केलेले उत्पादन कॅटलॉगमधील उत्पादन डिस्प्लेपेक्षा वेगळे आहे, ग्राहकास प्राप्त झालेले उत्पादन डिफेक्टिव्ह आहे, संपूर्ण ऑर्डरचा फक्त एक भाग वितरित केला गेला आहे, ग्राहकाला यापुढे उत्पादनाची आवश्यकता नाही. ही आकाराची किंवा फिटिंगची समस्या आहे. आम्ही या व्हिडिओमध्ये सुरुवातीला दोन वेगवेगळ्या प्रकारचे रिटर्नवर प्रकाश टाकला. वितरणानंतर ग्राहकाकडून रिटर्न म्हणजे काय आणि त्याची विविध कारणे, तसेच असे रिटर्न हाताळण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे आम्ही तुम्हाला समजावून सांगितली. आता विक्रेत्याला कोणत्या प्रकारच्या रिटर्नचा सामना करावा लागेल हे पाहू. रिटर्न बिफोर डिलिव्हरी किंवा RBD. एखादी व्यक्ती रिटर्न बिफोर डिलिव्हरी RBD कशी करते?
नावाप्रमाणेच रिटर्न बिफोर डिलिव्हरी RBD म्हणजे ग्राहकाला वितरण न करता विक्रेत्याला परत गेलेल्या ऑर्डर. हे आकडे आणि टक्केवारी तपासणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामध्ये विक्रीचे नुकसान आहे आणि सेलर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा विक्रेत्याने ऑपरेशन्स आणि लॉजिस्टिक्सचा खर्च उचलला पाहिजे. या रिटर्न्सची विविध कारणे तसेच ते कसे हाताळावेत याची मार्गदर्शक तत्त्वे समजून घेऊ. वितरणापूर्वी रिटर्न येण्याचे कारण क्रमांक 1. ऑर्डर देताना ग्राहकाला दिलेल्या अपेक्षित आगमन वेळेनंतर उशिरा वितरणाचा प्रयत्न केला गेला असेल तर ग्राहक ऑर्डर न स्वीकारण्याचा निर्णय घेऊ शकतो. शिपमेंट विलंबाच्या बाबतीत सुधारणा करण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे इन्व्हेंटरी मॅनेजमेंटवरील SOPचे अनुसरण करतात, जे आम्ही विक्रेता ऑर्डर रद्द करण्यावरील व्हिडिओमध्ये स्पष्ट केले आहे. शिपमेंट नंतर उशीर झाल्यामुळे ऑर्डर नंतर वितरण टाइमलाईनवर लॉजिस्टिक्स लेव्हल मेट्रिक तपासा. आपल्या लॉजिस्टिक्स भागीदारासह समस्येचे समाधान करा किंवा अधिक चांगल्या आणि जलद वितरण रेकॉर्डसह लॉजिस्टिक्स सेलर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा ऑफ नेटवर्क लॉजिस्टिक्सकडे हस्तांतरित करा. कारण क्रमांक 2. चुकीचा किंवा अपूर्ण पत्ता किंवा संपूर्ण क्रमांकामुळे वितरण पार्टनर ग्राहकापर्यंत पोहोचू शकत नाही. येथे सुधारण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे म्हणजे बायर ॲप्लिकेशन्स योग्यरित्या पत्ता कॅप्चर करत नसल्यास buyer network participant code लेव्हलवर तपासणी करेल. अपूर्ण पत्त्याच्या बाबतीत ग्राहकांशी संपर्क साधण्यासाठी पाठवण्याच्या वेळी तुमच्या चेकलिस्टमध्ये त्याचा समाविष्ट करा. उदाहरणार्थ, पत्त्यामध्ये फक्त शहराचा उल्लेख आहे. त्यानंतर तुम्ही लॉजिस्टिक्स सेवा प्रदात्यासोबत लोकेशन डेटा शेअर करू शकता. अपूर्ण पत्ता असल्यास वितरण एजंटला मार्गदर्शन करता यावे यासाठी ग्राहकाचा संपर्क क्रमांक समाविष्ट करावा अशी शिफारस सुद्धा केली जाते. कारण क्रमांक 3. वितरणाच्या वेळी ग्राहक एखादे उत्पादन उघडण्यास विसरतो ज्याला लॉजिस्टिक्स seller NP किंवा ऑफ नेटवर्क लॉजिस्टिक्स टीम नकार देते आणि त्यामुळे ऑर्डर परत केली जाते. येथे मार्गदर्शक तत्त्वे अशी असतील: लॉजिस्टिक्ससाठी व्यवसाय नियम तपासणे आणि ओपन डिलिव्हरीला परवानगी आहे की नाही हे उत्पादनाच्या माहितीमध्ये घोषित करावे. कारण क्रमांक 4. ग्राहकाने कॅश ऑन डिलिव्हरी पर्याय निवडला आहे पण वितरणाच्या वेळी रोख रक्कम किंवा पेमेंट करण्यास सक्षम नाही. याविषयी काहीही केले जाऊ शकत नाही. ही फक्त अशी गोष्ट आहे जी तुम्हाला व्यवसाय करण्याची किंमत म्हणून स्वीकारावी लागेल. कारण क्रमांक 5. ग्राहकाने वितरण नाकारले. हेतूचा मुद्दा ऑपरेशन्सच्या फरकाशी संबंधित नाही. ठीक आहे, ग्राहकाने आपला विचार बदलला असल्याने विक्रेता व्यवहाराच्या अटींच्या आधारे रिफंड ठरवू शकतो. सुधारणेसाठी या मार्गदर्शक तत्वांचे पालन करून तुम्ही हे सुनिश्चित करू शकता की तुमचे विक्रेते चांगले परफॉर्म करत आहेत. मेट्रिक्सच्या मदतीने परफॉर्मन्स मोजणे महत्त्वाचे आहे.
चला तुमच्या परफॉर्मन्सचे तसेच तुमच्या विक्रेत्यांच्या परफॉर्मन्सचे मूल्यांकन करण्यास आणि मागोवा ठेवण्यास वापरल्या जाणाऱ्या मेट्रिक्सवर आणि सुधारात्मक उपाय कसे लागू करावेत ते पाहू. मेट्रिक 1, वितरणापूर्वी परत आलेल्या ऑर्डरची टक्केवारी म्हणजे ग्राहकाला वितरित न झालेल्या आणि शिपमेंटनंतर विक्रेत्याकडे रिटर्नची टक्केवारी मोजण्यासाठी टक्केवारी मोजणे. हे सेलर नेटवर्क पार्टिसिपंट आणि विक्रेत्याशी संबंधित आहे. सेलर NP ला याचा मागोवा घेणे आवश्यक आहे. या मेट्रिकची गणना करण्याचा फॉर्म्युला म्हणजे वितरणाशिवाय सुरू केलेल्या ऑर्डर रिटर्नला 100ने गुणलेल्या ऑर्डरद्वारे विभाजन करावे लागेल. पुढील मेट्रिक, ऑर्डर टाइम आणि रेडी टू शिप टाइम दरम्यान गेलेला सरासरी वेळ हे देखील तुमच्यासाठी, सेलर नेटवर्क पार्टिसिपंट आणि तुमच्या सर्व विक्रेत्यांसाठी संबंधित आहे. यामुळे पॅकेजिंगमधील अकार्यक्षमतेमुळे आणि पुष्टीनंतर उत्पादनांच्या उपलब्धतेतील त्रुटींमुळे होणारा उशीर ओळखण्यास मदत होते. परिणामी शेवटी वितरणापूर्वी रिटर्न वाढतात. याची गणना करण्याचा मार्ग म्हणजे विक्रेत्याने ऑर्डर कन्फर्म करणे आणि ऑर्डर पॅक करणे आणि पिकअप करण्यासाठी लॉजिस्टिक्सने तयार ठेवणे दरम्यान लागणाऱ्या वेळेची सरासरी काढणे. Order ready to ship time आणि ऑर्डर शिपमेंट टाइम दरम्यान गेलेला सरासरी वेळ. हे मेट्रिक लॉजिस्टिक्स पॅकेजिंगद्वारे नंतर पिकअपसाठी लागणारा वेळ आणि पाठवण्यास तयार करण्यासाठी लागणारा वेळ ओळखण्यात मदत करते. उशीर झाल्यामुळे वितरणापूर्वी रिटर्नमध्ये वाढ होते. रेडी टू शिप स्थिती आणि शिप केलेल्या स्थितीमधील सर्व ऑर्डरसाठी सरासरी वेळ मोजून याची गणना करा. विक्रेता आणि सेलर नेटवर्क पार्टिसिपंट दोघांनी याचा मागोवा ठेवावा. आणि मग शेवटी आमच्याकडे ऑर्डर रेडी टू शिप पासून प्रत्यक्ष शिपमेंटची वेळ या दरम्यान ऑर्डरमध्ये अडथळे येण्याचे टक्केवारी आहे. हे मेट्रिक पिकअपमधील लॉजिस्टिक्सद्वारे टाइमलाईनच्या अडथळ्यांचा दर ओळखण्यात मदत करते. या अडथळ्यांमुळे वितरणापूर्वीच्या रिटर्नमध्ये वाढ होते. लॉजिस्टिक्स ETA नंतर निवडलेल्या ऑर्डरची संख्या 100ने गुणाकार केलेल्या एकूण ऑर्डरद्वारे विभागून तुम्ही ही टक्केवारी मोजू शकता. सेलर नेटवर्क पार्टिसिपंट आणि विक्रेता दोघांसाठी हे आणखी एक महत्त्वाचे मेट्रिक आहे. कृपया लक्षात घ्या की ग्राहकाकडून रद्द करणे, Returns आणि रिफंड धोरण आधीच घोषित करावे लागेल आणि ते ecommerce नियमांद्वारे नियंत्रित केले जाईल. अधिक जाणून घेण्यासाठी हा QR code scan करा. यासोबतच आम्ही हा व्हिडिओ रिटर्न व्यवस्थापित करण्यावर संपवतो. व्हिडिओमध्ये आम्ही ग्राहक Returns, विविध प्रकारचे Returns आणि विक्रेत्याचे नुकसान कमी करण्यासाठी, समस्यांचे समाधान करण्यासाठी आणि विक्रेत्यांना त्यांचे रेटिंग राखण्यात मदत करण्यासाठी तुम्ही हे विविध Returns कसे हाताळता याविषयी जाणून घेतले. पुढील मॉड्यूलमध्ये आपण पॅकेजिंग आणि ते ऑनलाईन विक्रीमध्ये महत्त्वाची भूमिका कशी बजावते याविषयी जाणून घेऊ.